कोलकात्यातील महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्येप्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्याचे कोलकाता उच्च न्यायालयाचे निर्देश. प्राचार्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं. या घटनेच्या निषेधार्थ निवासी डॉक्टरांच्या संपामध्ये राज्यभरातले सुमारे आठ हजार निवासी डॉक्टर सहभागी. आपत्कालीन सेवांवर मात्र परिणाम नाही. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा तसंच नगराध्यक्षांचा कालावधी पाच वर्ष करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महिलांसाठी सरकारनं आणलेल्या योजना चांद्यापासून बांद्यापर्यंत लोकप्रिय होत असल्यानंच विरोधकांना पोटशूळ. जळगावमधल्या लाडकी बहीण कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचा टोला. दिलेली ओवाळणी परत घेतली जात नाही असं सांगत लाडकी बहीण योजना बंद होणार नसल्याची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. महिला, शेतकरी आणि युवा वर्गासाठी आणलेल्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यास राज्य सरकार कटिबद्ध, उपमुख्यमंत्री अजित पवार. हर घर तिरंगा मोहिमेनिमित्त दिल्लीत उपराष्ट्रपतींची बाईक रॅली. अहमदाबादमध्ये गृहमंत्र्यांची तिरंगा यात्रा. राज्यातही उत्साहात विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि राज्य शासनाचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना, तर भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार आरती अंकलीकर टिकेकर यांना जाहीर.